Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेमध्ये जावो. आज 31 डिसेंबर आहे आणि हा व्हिडिओ येईल तर 1 किंवा 2 तारखेला. तर हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, समाधानाचे व आनंदाचे जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. आज मला स्वयंपाकाला खूप उशीर झाला होता, म्हणून मग मी फक्त रेसिपी शूट केलेल्या आहेत आणि त्या मी तुम्हाला दाखवणार आहेत. तर आज मला वडिलांनीच मुंडी जी होती तर ती घरूनच साफ करून आणून दिली होती. तर वडील थोडे उशिराच आले म्हणून स्वयंपाकाला देखील मी उशिरा लागलेली आहे. आणि त्या दिवशी बनवले होते खिम्याचे वडे, तर तसेच आज देखील खिम्याचे वडे बनवलेले आहेत. तर खिमा दुपारीच आणून दिला होता, तर तो मी तेव्हाच शिजवून ठेवला होता आणि मग त्याचे वडे केले. तर पूर्वी माझे आजोबा देखील खिम्याचे वडे करायचे आणि ते आम्हाला खूप आवडायचे. तर ते बटाट्यामध्ये कवर करून आतमध्ये खिमा टाकायचे. तर ते वडे देखील मी आज बनवलेले आहेत आणि ती देखील रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि ज्या पद्धतीने मी खिम्याचे वडे आधी बनवलेले होते तर त्या पद्धतीने देखील मी वडे बनवलेले आहेत. तर उशीर झाल्याने मग मी आधी तुम्हाला जे रेसिपी दाखवणार आहे तर त्यामध्ये मी व्हॉइस ओव्हर करणार आहे. आणि आता इथे वाजलेत रात्रीचे 10 वाजून गेलेले आहेत आणि आता आम्ही जेवायला बसणार आहोत. तर जेवायच्या अगोदर म्हटलं थोडं तुमच्याशी बोलते आणि मग त्यानंतर आता आम्ही जेवायला बसणार आहोत. आज आहे 31 डिसेंबर आणि आजच्या दिवशी शक्यतो सर्व बाहेर जातात कुठेही, तर आम्ही काही कुठे गेलो नाही आहेत, घरामध्येच आहोत. कारण आता मिस्टर कामानिमित्त 2-3 दिवस बाहेरच राहणार आहेत. 2 दिवसापूर्वी गेले होते बाहेर, 2-3 दिवस बाहेर राहिले, त्यानंतर घरी आले. म्हणून मग म्हटलं घरीच बनवूयात काहीतरी आणि घरीच आपण 31 सेलिब्रेट करूयात. म्हणून मग मी आता हे बनवलेलं आहे सर्व. आणि आता पुन्हा ते उद्या जातील कामावर निघून. म्हणून मग आता म्हटलं आपल्याला एकत्र वेळ घालवायला तर मिळणार नाही, कारण ते 2-4 दिवस बाहेर असल्यानंतर मग फक्त फोनवरच काय आमचं बोलणं होतं. म्हणून मग मी आता हे सर्व घरी बनवलेलं आहे आणि घरातलं बनवलेलं त्यांनाही खूप आवडतं आणि मुलींना देखील खूप आवडतं. तर चला आता आम्ही जेवायला बसतो आणि सर्वांनी जेवायला या.
मुंडीचं मटण शिजवण्यासाठी तेवढाच वेळ लागतो जेवढा वेळ मटण शिजवण्यासाठी लागतो. तर उशीर झाला होता स्वयंपाकाला, म्हणून मी मुंडी कुकरमध्ये शिजवणार आहे. तर झटपट मुंडी कुकरमध्ये कशी शिजवायची ते तुम्हाला मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे. सर्वात अगोदर इथे मुंडीचं मटण आहे ते मी धुवून घेतलेलं आहे. मुंडी साफ करून आणली होती वडिलांनी. तर इथे कुकर ठेवलेला आहे गॅसवरती आणि कुकर गरम झाल्यानंतर त्यामध्ये साधारण मी 2.5 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छानपैकी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. खडे मसाल्यांमध्ये मी 2 तेजपत्ता घेतला होता, 2 हिरवी वेलची घेतली होती, 3 लवंग घेतले होते आणि 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले होते. तर घरामध्ये जे पण तुमच्याकडे खडे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे आणि कांदा छानपैकी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे.
कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठा अख्खा टोमॅटो मी बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर टोमॅटो इथं पाहू शकता छानपैकी आपला मऊ पडलेला आहे. तर त्यामध्ये घालूयात सुके मसाले. त्यामध्ये हळद घातली अर्धा चमचा, पाव चमचा घातलेले जिरेपूड, 1 चमचा घातले धनेपूड, 1 चमचा घातलेला आहे गरम मसाला आणि 4 चमचे घातलेले आहे मी ते लाल आगरी तिखट मसाला. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा घातलेली आहे आलं लसूण पेस्ट. हे मसाले छान असे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालत आहे. तर कांदा आणि खोबऱ्याचं वाटण मी इथे 1 वाटी घेतलेलं आहे, तर तेवढं घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला वाटणाला तेल सुटेपर्यंत छान असं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ आपण आता एकदाच घालणार आहोत, परत यामध्ये मीठ घालणार नाही आहोत. तर तुम्हाला जेवढा पण रस्सा करायचा असेल तर त्यानुसार तुम्ही इथे मीठ घालून घ्यायचं आहे. वाटण व्यवस्थित परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण घालूयात मुंडीचं मटण. तर मटण घातल्यानंतर ते देखील आपल्याला व्यवस्थितपणे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जेवढं पण मुंडीचा रस्सा बनवायचा असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर मी इथे साधारण 2 ते 2.5 ग्लास पाणी घातलेलं आहे मुंडी शिजण्यासाठी आणि कुकरला मी इथे 7 ते 8 शिट्ट्या काढून घेणार आहे. माझ्या कुकरला एवढ्या शिट्ट्या दिल्यानंतरच मुंडीचं मटण शिजतं. तुमच्या कुकरला जेवढ्या पण शिट्ट्या लागत असतील तर त्यानुसार तुम्ही तेवढ्या शिट्ट्या कुकरला देऊन घ्या. तुम्हाला जर रस्सा जास्त हवा असेल तर वाटण देखील वाढवावं लागेल. तर मला इथे पुरे होते 2 ते 2.5 ग्लास पाणी. त्यानंतर यावरती कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित पुन्हा त्याला मिक्स करून कुकरचं झाकण लावून मी साधारण इथे 8 ते 9 शिट्ट्या देऊन घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या फास्ट गॅसवरच आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर इथे कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थोडं थंड झाल्यानंतर मी खोलला आहे. तर पाहू शकता इथे मुंडीचं मटण खूप छान दिसत आहे. तर मटण देखील शिजलेलं आहे आणि रस्सा पण आपल्याला जसा हवा आहे तसा झालेला आहे. मला हा मटण भाकरीबरोबर खायचा होता म्हणून मग इथे रस्सा थोडा कमी केलेला आहे. जर तुम्हाला भाताबरोबर खायचा असेल तर थोडा रस्सा तुम्हाला जास्त लागेल. मटण झालेलं आहे तर ते आपण सर्व करूयात. तर इथे मुंडीच्या मटणावर मी थोडी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि पाहू शकता खूप छान असं आपलं मटण इथे तयार करून झालेलं आहे. मटण शिजत होतं तर एका बाजूला मी लगेचच भाकरी बनवायला घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला मी खिमा देखील काढून ठेवलेला आहे. तर आता तुम्हाला मी खिम्याचे वडे कसे केले माझ्या आजोबांच्या पद्धतीने तर ते दाखवत आहे.
हा जो खिमा आहे तर तो मी दुपारीच बनवून ठेवला होता आणि त्यानंतर आता मी काढलेला आहे त्याला बाहेर फ्रीजमधून. आणि बटाटे देखील मी 2 घेतलेले आहेत, फक्त मी आता मोठी 2 बटाटे घेतलेली आहेत, कारण ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे तर तिथे बटाटा जास्त लागतो. आणि त्यामध्ये देखील हळद, मसाला, मीठ हे सर्व टाकून घेतलेलं आहे. इथे रवा घेतलेला आहे आणि अर्धे वडे मी बनवणार आहे अगोदर जसे बनवले होते तसे, तर त्यासाठी इथे 2 अंडी देखील घेतलेली आहेत. बटाटा इथे व्यवस्थित कुस्करून घेतलेला आहे आणि ज्या पद्धतीने आपल्याला बनवायचे आता तर ह्या बटाटा आपण खिम्यामध्ये टाकला होता, तर आता आपण बटाटा खिम्यामध्ये न टाकता बटाट्याची आपण पारी बनवणार आहोत आणि बटाट्याच्या पारीमध्ये मग आपण खिमा घालणार आहोत.
तर इथे एवढा घेतलेला आहे मी बटाटा, त्याची आपल्याला साधारण अशी पारी बनवून घ्यायची आहे. तर यामध्ये आपल्याला खिमा मधोमध ठेवायचा आहे आणि पॅक करून घ्यायचा आहे बटाटा. अलगद हाताने करून घ्यायचं आहे आणि खिमा बरोबर आतमध्ये बटाट्याच्या राहायला पाहिजे आणि सर्व बाजूने बटाटा आला पाहिजे. तर आता इथे बघू शकता आतमध्ये खिमा व्यवस्थित भरला गेला आहे. तर आता आपण हे व्यवस्थित हाताने प्रेस करूयात, म्हणजे याची अशी टिक्की तयार करून घेऊयात. तर इथे टिक्की तयार करून झालेली आहे. अशाच मी बाकीच्या 3 टिक्क्या करून घेते. आपण जेव्हा यामध्ये खिमा भरतो ना तर अगदी नाजूक हाताने आपल्याला ही टिक्की बनवावी लागते, कारण वरती आपण बटाट्याचं आवरण दिलेलं आहे. तर इथे माझ्या 4 टिक्क्या बनवून झालेल्या आहेत आणि हा जो बटाटा आहे तर तो मी आता खिम्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि जसं मी तुम्हाला अगोदर रेसिपी दाखवली होती खिम्याचे वडे, तर ते मी याचे बनवणार आहे. तर हे मी बाजूला ठेवते आता. आणि ह्या ज्या टिक्क्या आपण बनवलेल्या आहेत तर ते आपल्याला रव्यामध्ये अशा बुडवून घ्यायच्या आहेत. इकडे गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता आणि त्यामध्ये तेल देखील घेतलेलं आहे घालून. तर आता यामध्ये आपण ही टिक्की सोडूयात. याच प्रकारे दुसरी टिक्की देखील आपल्याला रव्यामध्ये अशी घोलून घ्यायची आहे, ती देखील यामध्ये सोडूयात. आता एक बाजू आपली गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. एक 3-4 मिनिटं झालेले आहेत तर आपण याला पलटी करून घेऊयात. दुसरी बाजू देखील आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. थोडं या बाजूला आपण तेल सोडूयात. दुसरी बाजू देखील याची गोल्डन ब्राऊन झालेली आहे. पण हे वडे अख्खे न राहता अशा पद्धतीनेच होतात, तर नुसते बटाट्याचे असतात म्हणून, पण चवीला खूपच छान होतात, म्हणून मग मी आज हे बनवलेले आहेत. आता ते मी काढून घेते. हे बघा अशा पद्धतीने झालेले आहेत. तर आता मी माझ्या पद्धतीनेच बनवणार आहे बाकीचे जे राहिलेले आहेत ते. तर यामध्ये तेल घेते टाकून. आता रव्यामध्ये त्या दिवशी जसे घोलून घेतले ते तसेच बनवणार आहे आणि त्यानंतर अंड्यामध्ये.
हे कबाब मी त्या दिवशी जसे बनवले होते तर तसेच बनवलेले आहेत आणि अगदी व्यवस्थित देखील झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे, हे बघा. तर तुम्हाला जी पण पद्धत आवडली असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि दोन्ही पद्धतीमध्ये दोन्हीही खूप छान लागतात. तर मला तर आता हीच पद्धत व्यवस्थित वाटते, कारण यामध्ये अखंड राहतात कबाब, एवढंच फरक आहे आणि त्यामध्ये अखंड राहत नाही, परंतु खायला दोन्ही पण छान लागतात. आता होतच आलेले आहेत कबाब आणि कुकरमध्ये आहे मुंडीचं मटण आणि इथे एक बाजूला आहेत भाकरी. तर आज खूप उशीर झालेला आहे, तर आता आम्ही लगेचच जेवायला बसणार आहोत. आता हे मी काढून घेते. आता हे मुलींकडे जाते, यांचं काय अभ्यास वगैरे नाही चाललेलं, मी आले म्हणून नाटक चालले ना. हे बघा वाजले किती बघा, 10:30. चला जेवायचंय. खरं केला का अभ्यास? का मी तिकडे शूटिंग करते म्हणून तुम्ही इकडे बसलात? किती केला?
इथून ते इथपर्यंत पप्पांकडून मी वाचून घेतले. हे मी लिहिलं हे माझ्या नोटबुकमध्ये आणि क्वेश्चन आन्सर्स मी लिहिले, मग वापस रिपीट केले आणि एवढंच.
चारवी झाला ना, ठेवून दे आता, जेवल्यानंतर कर. आज आपण तसं पण 12 वाजेपर्यंत जागरणच करणार आहोत ना.
का?
आज 31st, आज वर्षाचा शेवटचा दिवस, उद्यापासून नवीन वर्ष.
मग मला आता माझ्या नोटबुकमध्ये नवीन विषय
नवीन नवीन नोटबुक पाहिजे का?
नाही, आता माझ्या मॅथ्सचे पण बुक खतम संपत आले.
<laughs> चारू झालं का?
मला पहिले दाखव नको काय चमचा मला खायचे.
हे बघ काय, हे बघा काय, चमचा आणून तुला खायचे, चमचा चमचा आणू नाही. हे पहिले सर्व उचल, मग वही पुस्तकं ठेवायचे, खाताना फक्त खायलाच बसायचं.
स्टार्टर नुसतं खायचं, स्टार्टर आहे.
हां, स्टार्टर म्हणूनच केले. आता खाऊन घ्या, पण आता जेवायचं पण.
भात
मी आता आणते बाहेर सर्व, तुम्ही डिशमध्ये देते, थांब तुम्हाला हे खाऊन घ्या हे, तोपर्यंत मी घेते सर्व ताटं पाणी. तुम्ही आवरा हे सर्व आवरा, मी आणते तुमच्यासाठी काढून. तुम्हाला बोलली तशी आता आम्ही जेवायला पण बसलो आहोत. इकडे ओवी आहे, चारवी आहे आणि मिस्टर समोर बसलेले आहेत जेवायला. तर सर्व आता एकत्र जेवायला बसलं की छान वाटतं. आणि मुलींना आता विचारते, मगाशी त्यांनी वडे खाल्ले आणि आता आम्ही भाकरी आणि मुंडीचं मटण घेतलेलं आहे खायला. तर चारवीला काय मटण नको होतं तर तिने नुसता रस्सा घेतलेला आहे.
मम्मा
का मगाशी वडे खाल्ले कसे वाटले?
छान होते मम्मा.
टेस्टी होते.
ही साईड पण खायची असते ना?
हा, ते पण खायचं असतं. कोबी पहिल्यांदाच खात आहे मुंडीचं मटण आणि मी पण पहिले नव्हती खात, पण आता खायला लागलेली आहे, तर मी घेतलेलं आहे. आणि चला आता जेवते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी ओवीने घेतलेला आहे माझा आणि ते चारवी उभी आहे. तर आम्ही इथे नवीन वर्षाचं स्वागत करणार आहोत आणि ओवी थोडंच घेणार आहे कारण थंडी आहे ना आता, म्हणून. हा, थोडं पिणार आहे ओवी, चारवी आणि मी आणि तिचे पप्पा देखील.
एवढं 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 एवढं.
तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि ते घड्याळामध्ये बघू शकता 1
2
2 3
3
go. Happy new year
Happy New Year
2000.
24.
124.
तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. फटाक्यांचा आवाज ऐकलात का?
तुम्हाला हार्दिक शुभेच्छा न्यू इयरच्या.
Bye bye 2020.
4 8 करून पण.
Bye bye 2020.
आणि आता आम्ही एन्जॉय करणार आहोत अजून अर्धा तास आणि 12:30 वाजता आम्ही झोपणार आहोत ना, 12:30 वाजेपर्यंतच.
ना 1 वाजता झोपवर.
हा, उद्या सुट्टीच आहे दोघींना. तर फटाक्यांचे आवाज आता यायला सुरुवात झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच सांगा.
ये <laughs>
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नका.
पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत bye bye.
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 Like, share आणि सबस्क्राईब.
नको नको नको, तसं नको पिऊ.
तोंडात.
ग्लास घे चारवी.
<laughs> मम्मा, काचेचा ग्लास घेऊ?
हा घे घे, काचेचा ग्लास घे.
हा, पहिल्यांदा
थोडंच पिया पण.
चला किचन मध्ये.
पहिलेच ओपन करते.
चेस.
अरे आलंच नाही आवाज.